भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनानिमित्त पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, महानगरपालिकेचे आयुक्त डॉ. पंकज जावळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. ध्वजदिन निधी संकलनाच्या उत्कृष्ट कार्याबद्दल जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी विद्यासागर कोरडे तसेच मुंबई पुणे मॅरेथॉन स्पर्धेत यशस्वी कामगिरी केल्याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांचा सन्मान करण्यात आला.
या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना मी प्रथमतः मनपूर्वक शुभेच्छा देतो. या निमित्तानं ज्या स्वातंत्र्य सेनानींनी, ज्या शूर जवानांनी आणि ज्यांनी ज्यांनी या देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सर्वांच्या स्मृतीला मी वंदन करतो. आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो. आपल्या देशाचे घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सामाजिक समतेचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि असंख्य ज्या समाज सुधारक जे आहेत, त्यांनी या देशाच्या प्रगतीसाठी, समाजाच्या उन्नतीसाठी म्हणून जे योगदान दिलंय, त्या सर्वांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं अमृत महोत्सवी वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. दाखवून दिला पूर्वजांनी, त्या मूल्यांचे यश आपण सगळे राखू शकलो, हे आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्याला या निमित्तानं मुद्दाम सांगितलं पाहिजे. आज अन्य देशांची जर अवस्था आपल्या भोवताली पाहिली, अराजकता, दारिद्र्य, लोकशाहीचं अस्तित्व नाही आणि त्या पार्श्वभूमीवर आपल्या जगाच्या या सगळ्या राष्ट्राच्या पार्श्वभूमीवर आपल्या देशानं केलेल्या विविध क्षेत्राच्या प्रगतीचा लोकशाही मूल्यांची जपणूक करण्याचा आपण केलेला सगळ्यांनी प्रयत्न, किती राजकीय मतभेद असले तरी देशाच्या सार्वभौमतेसाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आपण सर्वांनी जे प्रयत्न केले त्याचा परिणाम देशाच्या प्रगतीला आज महासत्तेकडे वाटचाल करणारा प्रदेश म्हणून आता ओळखला जातो. 15व्या नंबरवर असलेली आपली अर्थव्यवस्था आज विश्वनेते, देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज तिसऱ्या क्रमांकावर जाण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न सुरू केलेले आहेत. आज पाचव्या क्रमांकावर आहोत, तिसऱ्या क्रमांकावर आपण आता जाणार आहोत, याचा सर्वांना अभिमान आहे. देशाच्या प्रगतीमध्ये समाजाचा प्रत्येक घटक याला संरक्षण देण्याची भूमिका केंद्रामध्ये आणि राज्याच्या सरकारची राहिलेली आहे. लोकसहभागातून विविध विकासाची कामं पूर्ण करायची, कारण हे सरकार हे जनतेच्या मनाचं सरकार आहे आणि त्या दृष्टीने केंद्राने घेतलेल्या योजना आणि त्या केंद्र सरकारच्या आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामध्ये सुरू असणाऱ्या योजना त्या लोकाभिमुख आहेत. या काही घेतलेल्या निर्णयावर आपल्याला पाहता येईल. आजही कोविडमध्ये सापडलेल्या जनतेला मोफत धान्य देण्याची योजना जी आदरणीय प्रधानमंत्र्यांनी सुरू केली, तर या वर्षी पुन्हा 5 वर्ष मुदतवाढ देण्यात आली. 2029 पर्यंत देशाच्या 80% जनतेला मोफत धान्य मिळणार आहे. आयुष्यमान भारताच्या निमित्तानं देशा प्रत्येक नागरिकाला 5 लाखापर्यंत औषध उपचार खर्च आता त्या योजनेतून सरकार देणार आहे.
यावेळी विविध पारितोषिके वितरण तसेच स्पर्धांमधील विजेत्यांचा सन्मान करण्यात आला. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण केलं. तसेच पोलीस विभागामार्फत रेस्क्यू ऑपरेशनचं प्रात्यक्षिकही यावेळी सादर करण्यात आलं. परेडमध्ये पोलीस दल, बँड पथक, अग्निशामक दल, NCC, RSP, scout guide आदींनी सहभाग घेतला. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.